चेंडकेवाडी म्हणून एक ग्रामपंचायत आहे त्याचा प्रस्ताव आपल्या टेबलवरती प्रलंबित आहे काय अडचण तेव्हा ती बिलकुल प्रलंबित नाही शेळगेवाडी हे ग्रामपंचायतीला खास बाब म्हणून मान्यता देण्याची आवश्यकता होती त्या दृष्टीनं सगळे प्रस्ताव सगळ्या डिपार्टमेंटची एन ओशी मिळालेली आहे खास करून आता अर्थ खात्याकडे विषय पेंडिंग होता त्याची एन ओशी मिळालेली आहे आणि आता तो मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मान्यता येईल आणि तोही प्रस्ताव तो प्रस्ता मंत्रिमंडळाच्या मांडकडे मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी आता गेलेला आहे एखाद्या दुसऱ्या कॅबिनेट कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव मध्ये जाईल आणि त्याला खास बाबा म्हणून मान्यता मिळाली ओपी सीट त्याचा सातत्यानं फॉलोअप घेतायत आणि साधारण माझ्या हिशोबानं हे जर निवडणूक संपली आणि त्याच्या अगोदर जर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली नाही तर मध्यंतरीच्या काळा कालखंडामध्ये होईल आणि अगदी जर लगेच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली तर मग आचारसंहितेनंतर होईल पण माझ माझी खात्री आहे की त्याच्या अगोदरच होईल काही लोकांना अजून जे नुकसान झालेलं आहे त्याचे अजून पैसे मिळालेले नाहीत काही जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये काही महसूल आहे बाकी काही टेक्निकल अडचणीमुळे काही मदतीचा विषय राहिलेला असेल त्याही पोटता करण्याच्या सूचना प्रशासनाला सातत्याने दिलेल्या आहेत परंतु एकही पोर मदतीपासून वंचित राहणार नाही बहुतांश लोकांना आता पैसे बऱ्यापैकी पोचलेले आहेत त्यामुळं राहिला कोण असेल तर ते त्यालाही तातडीन निधी देण्यासंदर्भात मदत देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत विकास करू शकतो गावखेड्याचा विकास करू शकतो आपल्याला भारतीय जनता पक्षातच न्याय मिळू शकतो ही भावना जनसामान्याची आहे त्यासोबत आता नेते मंडळींची आहे त्यामुळे आपल्याला कुठं जाऊन आपण शहराचा विकास करू शकतो शेवटी विकास नसताना राजकारण फार दिवस टिकत नाही आपण गावाला न्याय देऊ शकतो आपल्या जनतेला न्याय देऊ शकतो तो, तो, तो भारतीय जनता पक्षासोबत जाऊनच देऊ शकतो हा विश्वास लोकांना वाटतो पण भारतीय जनता पक्ष सुद्धा जे आवश्यक आहेत आणि जे खऱ्या अर्थानं समाजसेवा करणारे लोक आहेत त्यांना सोबत घ्यायचा आटपाडीकरांना एवढंच सांगेन की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश काम करतोय आनंद साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सरकार काम करते या आटपाडीला जर विकास व्हायचा असेल आटपाडीला स्मार्ट सिटीचं स्वरूप द्यायचं असेल आटपाडीतल्या सगळ्या योजनांना न्याय मिळायचा असेल आटपाडीतलं कमिशन राज संपायचं असेल आटपाडीमध्ये द्वेषाचं राजकारण संपवायचं असेल जातीपातीच्या जा पलीकडं जाऊन भारतीय जनता पक्षाच्या लोकांना जर निवडून दिलं तर शंभर टक्के या शहराला स्मार्ट सिटी आपण बनवू या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करू आणि या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष काम करेल साखर कारखाना जो आहे तो बंद आहे तर तो सुरू करण्यासंदर्भामध्ये काय कर। नक्की हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भातली सरकारची भूमिका आहे त्या अनुषंगी चर्चा चालू आहे पुढे काय चला